ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामची यात्रा उद्या दिनांक तेरा एक बारा एक दोन हजार पंचवीस पासून सुरू होत आहे. तत्पूर्वी उद्या शेटे यांच्या वाड्यात योगदंडाच्या पूजनेने धार्मिक कार्य सुरू होत आहे. बारा तारखेला एंडी मंजन म्हणजे हळदीचा कार्यक्रम, तेरा तारखेला अक्षताचा कार्यक्रम, चौदा तारखेला होमविधीचा कार्यक्रम, पंधरा तारखेला शोभेच्या दारुकामाचा कार्यक्रम, सोळा तारखेला कपडकळ्याचा कार्यक्रम. हे पाच दिवसाचा कार्यक्रम उद्यापासून सुरू होत आहे. या कार्यक्रमास सोलापुरातील सर्व जनतेला माझी एक विनंती आहे, आपण सर्वांनी ही यात्रा पुण्याने गोविंदाने आनंदाने साजरा करू आणि त्या सिद्धरामच्या असं प्रार्थना करू की येणारा हा जो दोन हजार पंचवीस जो वर्ष आहे आपल्या सर्व भक्तासाठी सुखाचे आणि समृद्धीचे आणि आनंदाचे जावं असे मी सिद्धरामचरणी प्रार्थना करतो.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.